नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाची धामधूम पाहतोय आणि या लग्नाच्या धामधूममधील रितेश आणि जेनेलियाच्या लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. इतकंच नव्हे तर प्रिया मराठे लवकरच नव्या मालिकेतून, नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि या मालिकेतील तिचा लुक साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. तर कान्स गाजवलेल्या छाया कदम यांचा साडीतील लुकही साऱ्यांचंच लक्ष वेधतोय. इतकंच नव्हे तर पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील वसुंधराच्या हॉट अंदाजातील फोटोशूटची सर्वत्र चर्चा रंगली आहे. तर आठवी अ नंतर पाऊस या आगामी वेबसिरीजचा मुहूर्त समारंभही पार पडलाय आणि हे फोटोही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. सध्या सगळीकडे चर्चा आहे ती राधिका व अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्याची. सिनेसृष्टीतील दिग्गज मंडळींनी त्यांच्या लग्न सोहळ्याला हजेरी लावली. अशातच महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनींनीही या सुंदर सोहळ्याला हजेरी लावली. जेनेलियानं यावेळी हिरव्या रंगाचा लॉंग गाऊन परिधान करत त्याला ट्रेडिशनल टच दिला होता. याचसह तिनं हिरव्या रंगाचा बटवाही घेतला होता. सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या या फोटोची सध्या चर्चा रंगलेली पाहायला मिळते आणि या सुंदर अशा फोटोंवर कौतुकांचा वर्षावही होतोय. यंदाच्या कान्स फेस्टिवल गाजवणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्री म्हणजे छाया कदम. सध्या सोशल मीडियावर प्रचंड त्या सक्रिय असतात. वेगवेगळ्या आउटफिट परिधान करत त्या चाहत्यांचं लक्ष वेधून घेतात. नुकतंच त्यांनी सुंदर अशी साडी परिधान करत फोटोशूट केलंय. महत्वाचं म्हणजे यावेळी त्यांनी केसात गजरा मारलेला पाहायला मिळतोय आणि यामुळे छाया कदम यांचं सौंदर्य आणखीनच खुलून आलेलं पाहायला मिळतंय. झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत वसुंधरा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे अक्षया hindalkar. याच मालिकेमुळे घराघरात पोहोचली. मालिकेत तिचा सिंपल लुक पाहायला मिळतोय, पण खऱ्या आयुष्यात मात्र ती खूपच बोल्ड अंदाजात फोटोशूट करताना दिसते. नुकताच सोशल मीडियावर एक हॉट फोटो शेअर केलाय आणि या फोटोनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. ब्लॅक ब्लाऊज आणि जीन्स परिधान करत हा फोटो तिनं शेअर केलाय, त्यामुळे हा फोटो भलताच चर्चेत आलाय. चाहत्यांनीही या फोटोवर लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळतोय. सोशल मीडियावर अभिनेत्री प्रिया मराठीनं सुंदर असे फोटो शेअर केलेत.
पांढऱ्या रंगाची सिंपल पण अट्रॅक्टिव्ह साडी परिधान केली आहे. हातात मोरपंख घेऊन फोटो काढलेत आणि या पोस्टवर तिनं सुंदर असं कॅप्शनही दिलंय. या प्रेमळ स्माईलवर जाऊ नका, कारण लवकरच अभिनेत्री सोनी मराठी वाहिनीवरील तू भेटशी नव्यानं या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेतून पाहायला मिळणार आहे आणि या मालिकेतील तिच्या भूमिकेचे फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेत. आठवी अ या वेब सिरीजच्या घवघवीत यशानंतर इट्स मज्जा पुन्हा एकदा तुमच्या मनोरंजनासाठी पाऊस ही नवीन वेब सिरीज घेऊन येतोय. नुकताच या नव्या वेब सिरीजचा मुहूर्त सोहळा पार पडलाय. चला तर मग पाहूयात या मुहूर्त समारंभाचे खास फोटोज. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.